नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आणि आचारसंहिता जाहीर झाली. खरं तर एका बाजूला निवडणुकांचा माहोल असताना आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे भाजपा नेते किरीट सोमय्या आल्यामुळं चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकं महाबळेश्वर येथील अतिक्रमणाच्या अनुषंगानं इन्स्पेक्शन केलं आणि त्याची माहिती घेण्यासाठी तसेच या संदर्भात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना भेटण्यासाठी भाजपाचे वरिष्ठ नेते किरीट सोमय्या आल्यामुळं नेमकं याचा राजकीय काही संबंध आहे का, किंवा आत्ताच नेमकं किरीट सोमय्या यांनी साताऱ्यात येण्यामागचं कारण काय, अशाच प्रश्नांचा भडीमार सातारच्या संवेदनशील पत्रकारांनी किरीट सोमय्या यांच्यावर केला. यानंतर माध्यमांशी बोलताना भाजपा नेते किरीट सोमय्या नेमकं काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
जर महाराष्ट्रात बांगलादेशी अतिक्रमण या संबंधात सातारा जिल्ह्यात तातडीने कॉम्बिंग ऑपरेशन करण्याची गरज आहे. खोटे जन्म प्रमाणपत्र घेणं आणि बांगलादेशी अतिक्रमण काही विशिष्ट ठिकाणी या संबंधी आज माझी जिल्हाधिकाऱ्याची विशेष चर्चा झाली. मी आता महाबळेश्वरला पण जात आहे, कारण की महाबळेश्वर हे वन संरक्षित आणि त्यात काही ठिकाणी काही रिसॉर्ट हॉटेलवाल्यांनी मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकाम केल्याची मला जी माहिती मिळाली होती मी त्यांना दिली आहे. यात दोन गोष्टी आहेत. एक, जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा महाराष्ट्राचा दोन्ही बाहेर काढला, 2,24,000 अर्ज आले होते, ते आता रद्द करण्यात आले आहेत. सातारा जिल्ह्यात तुलनेने कमी आले होते. पण दुसरी गोष्ट अशी आली की जितके इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट म्हणजे त्याला मराठी त्याच्यावर मोठ्या प्रमाणात बांगलादेशी कामगार येत आहे, त्या संबंधी त्यांना माहिती दिली आहे. त्या संबंधात त्यांनी आणि पोलिसांनी मिळून कॉम्बिंग ऑपरेशन करावं लागणार. आता असं आहे की त्यांनी मला सांगितलं की इन्स्पेक्शन सुरू झालेले आहेत, कारण की माननीय मंत्री बावनकुळेजी आणि एक संयुक्त बैठक झाली होती आमची मुंबईत, त्यात पण आदेश दिले होते. तर इन्स्पेक्शन चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत इन्स्पेक्शन संपल्या, एकच प्रॉपर्टी बाकी होती, तर मी आता महाबळेश्वरला चाललो आहे, तर त्यावेळी मला माहिती मिळेल. पण ज्या कुणाचं अनधिकृत बांधकाम असेल, पर्यावरणाचा नियमाचा भंग करून त्याच्यावर कारवाई होणार.
अचानक निवडणुकीच्या तोंडावरती अशी नावं बाहेर काढणं नेमकं काय?
नाही, गेल्या वर्षभर मी ह्या विषयाचा अभ्यास पाठपुरावा करत होतो वर्षभर. मग त्यानंतर काही ठोस माहिती आणि माझं होमवर्क झाल्यानंतर गेल्या महिन्याभरात दोनदा मंत्री महोदयासमवेत बैठका झाल्या. आता त्यांनी इन्स्पेक्शनचा आदेश दिला, इन्स्पेक्शन सुरू झालेलं आहे. तर इन्स्पेक्शनचा रिपोर्ट येणार दोन.